टी एन न्यूज नाशिक शोध सत्याचा दिस ना बाबा कुठे गेला कुठे गेला भेटला उद्या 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 गुन्हेगारी हद्दपार व्हावी यासाठी नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या संकल्पनेमधून स्टॉप अँड सर्च हा उपक्रम राबविण्यात येत आहे या उपक्रमाच्या माध्यमातून गेल्या काही दिवसांपासून ठिकठिकाणी अनेक आरोपींच्या मुसक्या आवरण्यात पोलिसांना यश आलंय अशीच एक कारवाई सात जानेवारीला पहाटे तीन वाजेच्या सुमारास नव्वा मैल या ठिकाणी पोलिसांनी केली आहे या ठिकाणी संशयास्पद हळवून आलेल्या एम एच शून्य दोन जे पी शून्य एक तेवीस मारुती एसएक्स वाहन पोलिसांनी थांबवण्याचा प्रयत्न केला यावेळी वाहन चालकाने न थांबता पोलीस अंमलदारांच्या अंगावर गाडी चालवण्याचा प्रयत्न केला दरम्यान यावेळी घटनेचं गांभीर्य लक्षात घेत संबंधित पोलीस, पोलीस नियंत्रण कक्षाला याबाबत माहिती दिली यावेळी विविध पथकांनी एकत्र येत दोन ते तीन तास जवळपास पंचवीस किलोमीटर पाठलाग केल्यानंतर संबंधित आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहेत यावेळी गाडीची झाडाझडती घेतली असता त्यामधून पंधरा लाख रुपये किमतीचा अठ्ठावीस किलो गांजा पोलिसांनी हस्तगत केला असून आरोपीवर विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले दरम्यान आपला जीव धोक्यात हो घालत पोलिसांनी केलेल्या कारवाईची दखल घेत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी संबंधित अधिकारी आणि अंमलदार यांना प्रशस्तीपत्रक आणि रोख रक्कम देऊन त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप दिली आहे तर या कारवाईमुळे नाशिककरांकडून देखील समाधान व्यक्त करण्याबरोबरच पोलिसांच्या कामगिरीचं कौतुक केलं जात आहे काल दिनांक सात जानेवारी रोजी रात्रग्रस्त अधिकारी म्हणून आम्ही कर्तव्य होतो आम्हाला पर्यवेक्षण एक म्हणून कर्तव्य होतं साधारण रात्रीचे दोन अडीचच्या दरम्यान अडगाव पोलीस स्टेशनचे सी आर मोबाईलवरती कर्मचारी भाऊराव गांगुडे यांचा कॉल आला की ते एका वा संशयित वाहनाचा पाठलाग करत आहेत परंतु ते वाहन थांबत नाहीये सुद्धा ती माहिती मिळा मिळताच आम्ही सुद्धा त्या वाहनाच्या दिशेने गेलो आणि सदर वाहनाचा पाठलाग केला सदर वाहन जेव्हा आम्ही ताब्यात घेतलं तेव्हा त्या, त्या वाहनामध्ये पाच इसम होते त्यापैकी चार इसम पडून गेले एक इसम आम्ही ताब्यात घेतला सदर वाहनाची तपासणी केली असता वाहनामध्ये गांजा सदृश्य <coughs> माल मिळून आला सदरचा माल आणि आरोपी आम्ही ताब्यात घेऊन पाडगाव पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात दिले आहे आम्ही निलेश पेट्रोल पंपवर होतो आम्हाला आडगाव शेअर मोबाईलचा कॉल झाला शेअर कॉल झाल्यानंतर आम्ही त्याच दिशेने तसंच निघालो आणि जत्रा हॉटेल मार्गे आम्ही पण शेअरच्या मदतीतला गेलो आणि पाठलाग सुरू केला आणि पुढे गाडी चक्रधर दत्त मंदिरे त्याच्या समोर गाडी ती पकडली आणि ती शेरू च्या वाले त्याच्या समोर शेरू च्या मी पोलीस कॉन्स्टेबल परदेशी माझ्यासोबत पोलीस कॉन्स्टेबल बाहीकर आम्ही आडगाव टी व्ही मोबाईल समर्थनगर पेट्रोलिंग करत होतो दरम्यान मोबाईलने कॉल दिला की एक लाल रंगाची कार ही त्यांना हायवेच्या दिशेने मग आम्ही हॉटेल ठिकाणी पॉईंटवर आलो हॉटेल आलो आणि एक दोन तीन सेकंदामध्ये लाल रंगाची कार आली आणि तिने आम्हाला कट मारला लगेच गांगुडीने पुन्हा एक कॉल दिला की हीच ती गाडी आहे मग आम्ही तिला कंटिन्यू फॉलो केलं आणि पुढे कंट्रोलला त्या गाडीचं पूर्ण वर्णन मे गाडी कोणत्या कंपनीची आहे आणि गाडीचा नंबर देऊन मग त्या गाडीला पुढे फॉलो केलं के मग द्वारकेपर्यंत बाकी गाड्या ॲड झाल्या कंट्रोल त्याला था, पुढे आदेश देत राहील आम्ही पेट्रोलिंगला लाखल लावला दिलेश्वर गौरव पेट्रोल चेक करत होतो त्या ठिकाणी आम्हाला शेअर मोबाईलचा कॉल झाला एक संशयित वाहनाबद्दल आम्ही तात्काळ पेट्रोल पंपवरून निघालो आणि जत्रा हॉटेल मार्गे गाडीचा पाठलाग सुरू केला व चक्रधर स्वामी मंदिरजवळ गाडी पकडली होती ते आमचं थांबलं आम्ही रात्री आडगाव पोलीस स्टेशनमध्ये आर मोबाईलमध्ये मी आणि पोलीस oh. कॉन्स्टेबल यक्षदा पवार असे रात्रव्यस्त करत असताना नऊ महिले ते पोहोचलो तेथे ते एक संशयित वाहन दिसले पवार यांनी मला ती सदर गाडीचे बाबत सांगितली तरी गाडी मी थांबवण्याचा प्रयत्न करत असताना ती गाडी न थांबता आडगाव पोलीस स्टेशन मुंबईच्या दिशेने पळू लागली त्या दरम्यान मी आडगाव पेट्रोल मोबाईलचं लोकेशन घेऊन त्यांना कळविले व पुढे मदतीसाठी डी मोबाईल यांना कळविले नंतर ती गाडी न थांबल्यामुळे पुढे अजून मदतीची आवश्यकता असल्याने कंट्रोलला कॉल देऊन पुढील सर्व गस्तीवरील माहिती देऊन कंट्रोलने कळविले तरी सदरचे वाहन हे द्वारका द्वारका येथून परत रिट, रिटर्न टर्न मारून आडगाव पोलिटिशनच्या हाती रस्त्याचं काम चालू होते तिथे डेड पॉईंटला थांबली त्यातले चार लोक पळून गेले एक आरोपी आम्ही स्वतः पकडलेला आहे मी डब्ल्यू पी सी सुगंधा नवली नियंत्रण कक्ष निवडणुकीस असून रात्री चॅनल नंबर तीनच्या ड्युटी करता कर्तव्यावर हजर होते हजर असताना त्या दरम्यान दोनच्या दरम्यान आडगाव सी आर मोबाईल यांना एक संशयित वाहन आढळून आले त्या वाहन थांबत नसल्या कारणाने त्यांना इतर मोबाईल्स इतर वाहनांची मदतची आवश्यकता होती आपण त्याचप्रमाणेच मी त्यांना इतर वाहनांना सूचना देऊन त्यांना रवाना केले आणि सदरचे वाहन थांबत नसल्या कारणाने त्यांचा व्हिडिओ तयार सा करण्यास सांगितले आणि सदरचे वाहन हे साधारण अडीच ते पाडतीनशे दरम्यान डिटेक्ट करण्यात आले आडगाव येथे श्री चक्रस्वामी मंदिर आहे या ठिकाणी डिटेक्ट करण्यात आलेले अडीच ते तीन दरम्यान आडगावकडून नवा मैलकडे जात असताना टर्न मारत असताना एक कार संशयितरित्या था थांबली होती आम्ही तिथे पेट्रोलिंग करत येत था असताना ती संशयित्या निघाली तेव्हा मी पोलीस हवालदार एकशे एकोणसाठ दादा यांना सांगितले की की संशयितरित्या गाडी तिथून निघालेली आहे त्याच्यावरून दादा यांनी तिला थांबवण्याचा प्रयत्न केला पण ती गाई गाडी थांबली नाही त्याच्यावरून दादांनी कंट्रोल यांना कॉल दिला व आम्ही पाठलाग सुरू केला त्यासाठी ब्युरो रिपोर्ट डी एन नाशिक न्यूज नाशिक